नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष कोदे Saidip Tutorials मध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे स्टँडर्ड फाईव्हचा लेसन नंबर सेवन, मॅथ्स मधला लेसन नंबर सेवन, सर्कल्स. आता बघा याच्यामध्ये पहिलं काय दिलेलं आहे, रेडियस. रेडियसची डेफिनेशन बघा, the line the line joining the centre of the circle is called a radius. म्हणजे इथे आकृती काढून दाखवलेली बघा, सेंटर पॉइंट वर्तुळा वर्तुळाचा म्हणजे सर्कलचा सेंटर पॉइंट हा आहे. याच्यातून कोणत्याही एका बिंदूला कोणत्याही एका बिंदूला जोडणाऱ्या रेषेला, लाईनला काय म्हणतात, रेडियस असे म्हणतात. सर्कलच्या सेंटर बिंदूपासून कोणत्याही एका बिंदूला जोडणाऱ्या लाईनला रेडियस असे म्हणतात. आता दुसरं काय आहे बघा, कोर्ड. दुसरं काय दिलेलं आहे, कोर्ड. आता याची डेफिनेशन बघा, a line joining any two points on a circle is called a chord. त्याला मराठीमध्ये काय म्हटलेलं आहे बघा, कोर्ड म्हणजे जीवा. आता म्हणजे काय, सर्कलला कोणतेही दोन बिंदू जोडणारे, याच्यामध्ये बघा सेंटर पासून बिंदू जोडणारा म्हटलेला आहे, त्याला रेडियस म्हणतात. आणि कोणतेही दोन बिंदू, सर्कलचे कोणतेही दोन पॉइंट जोडणाऱ्या रेषेला किंवा लाईनला काय म्हणतात, कोर्ड म्हणतात. आता तिसरं दिलेलं आहे, तिसरं काय दिलेलं आहे बघा, diameter. A chord passing through a centre of the circle is called a diameter. म्हणजे काय आहे, तर सेंटर पॉइंट पासून दोन बिंदू जोडणाऱ्या रेषेला काय म्हणतात, डायमीटर असे म्हणतात. सेंटर पॉइंट पासून दोन मीटर म्हणजे सेंटर पॉइंट मधून दोन बिंदू जोडणाऱ्या रेषेला काय म्हणतात, डायमीटर असे म्हणतात. आता इथे बघा दिलेलं आहे ए, पी आणि बी. दोन पॉइंट कोणते दिलेले आहेत, ए आणि बी. दोन पॉइंट कोणते आहेत, ए आणि बी. आणि पासिंग कुठून गेलेला आहे, सेंटर मधून पी इथून गेलेला आहे. The chord A B crossing through a centre P, कुठून, P P. Therefore chord A B is called a diameter of the circle. म्हणजे याला काय म्हणतात, A B is called a diameter. याच्यामध्ये दोन बिंदू सेंटर सेंटर मधून हे दोन बिंदू जोडलेले आहेत, त्या लाईनला काय म्हणतात, डायमीटर. म्हणजेच त्याला मराठीमध्ये काय म्हणतात, व्यास असे म्हणतात. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये रेडियसमध्ये अनेक रेडियस असू शकतात, फक्त त्याची अट काय आहे की सेंटर पॉइंट मधून कितीही लाईन निघतात त्या से प्रत्येक लाईन ही सेंटर पॉइंट पासून दुसऱ्या बिंदूला जोडली पाहिजे, त्याला काय म्हणतात, रेडियस असे म्हणतात. आणि दुसरं इथे दिलेलं आहे सेंटर पॉइंट असण्याची जोडण्याची गरज नाही, त्याला कोर्डला काय म्हणतात, दोन वर्तुळावरील किंवा सर्कलवरील कोणतेही दोन पॉइंट जोडले तर त्याला कोर्ड असे म्हणतात. आणि तिसऱ्यामध्ये काय आहे की सेंटर पॉइंट मधूनच ती लाईन गेलेली पाहिजे, मग ती कशीही असू शकते, ती अशीही असू शकते, ती अशीही असू शकते, फक्त त्याची अट काय आहे, हा सेंटर पॉइंट हा मधून दोन लाईन गेल्या पाहिजेत आणि याला नाव दिले गेले पाहिजे.
आता इथे बघा, एक आकृती दिलेली आहे, एक सर्कल दिलेलं आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये रेडियस, डायमीटर आणि कॉर्ड हे काढायला सांगितलेलं आहे. आता रेडियसची डेफिनेशन आपण मगाशी बघितलेली आहे. The line joining the center of the circle to any point. म्हणजे बघा, याच्यापासून सेंटर कोणता आहे? याच्यामध्ये ओ दिलेला आहे. आता ओ पासून कोणताही पॉइंट जोडला असेल त्याला काय म्हणायचं? रेडियस असं म्हणायचं. आता सुरुवातीला बघा, याच्यातून इथे एम हा ओ ला जोडलेला आहे, म्हणून ओ एम हा एक झाला. त्यानंतर हा एस ओ ला जोडलेला आहे, दुसरा कोणता झाला? ओ एस झाला. त्यानंतर इथे ओ टी जोडलेला आहे, कोणता जोडलेला आहे? ओ टी जोडलेला आहे. आणि त्यानंतर ओ पी हा जोडलेला आहे. हे चार जोडलेले आहेत. आता सेंटर पॉइंटला याच्या व्यतिरिक्त कोणता जोडलेला आहे का? नाही. हा एक आहे, पण हा सेंटर पॉइंटला दोन पॉइंट जोडलेले असले तरी हा सेंटर पॉइंटला जोडलेला नाही, त्यामुळे रेडियस हा येत नाही. म्हणजे आपली डेफिनेशन काय आहे की सेंटर पॉइंट पासून कोणताही पॉइंट जर लाईन जोडली असेल तर ती रेडियस. आता दुसरं काढायचं आहे डायमीटर. डायमीटरचे डेफिनेशन काय आहे? A chord passing through the center point. म्हणजे आता याच्यामध्ये बघा, सेंटर पॉइंट मध्ये दोन गेलेले आहेत, एम आणि टी हा ओ ला सेंटर पॉइंट आहे आणि पी हा सेंटर पॉइंट मधून पी एस हा सेंटर पॉइंट मधून गेलेला आहे. म्हणून याच्यामध्ये एम आणि टी, याच्यामध्ये एम टी आणि पी आणि एस, कोणता? पी आणि एस, हे काय झालं? डायमीटर. तिसरं दिलेलं आहे बघा कॉर्ड. कॉर्ड म्हणजे काय? कॉर्डची डेफिनेशन आपण बघितलेली आहे मगाशी. A line joining two points on a circle. म्हणजे सर्कल वरचे जे दोन पॉइंट जोडणारी लाईन असते तिला काय म्हणतात? कॉर्ड असे म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये सर्कलमध्ये दोन पॉइंट जोडणारी एकमेव लाईन आपणाला दिसते आहे एन आणि एम, म्हणून इथे काय झालं? एन आणि एम ही काय झाली? कॉर्ड झालेली आहे. तिसरं दिलेलं आहे बघा कॉर्ड. कॉर्ड म्हणजे काय? कॉर्डची डेफिनेशन आपण बघितलेली आहे मगाशी. A line joining two points on a circle. म्हणजे सर्कल वरचे जे दोन पॉइंट जोडणारी लाईन असते तिला काय म्हणतात? कॉर्ड असे म्हणतात. म्हणजे याच्यामध्ये सर्कलमध्ये दोन पॉइंट जोडणारी एकमेव लाईन आपणाला दिसते आहे एन आणि एम, म्हणून इथे काय झालं? एन आणि एम ही काय झाली? कॉर्ड झालेली आहे.